या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud.
बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो रे भाई सब संतन की, सत्य सनातन हिंदू धर्म की जय। श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय Shri Ram.
Digital electronics and mobile सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
आज गोपालकृष्ण गौरक्षण warud येथे संत पूजनाचा विविध धार धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन आज गोपालकृष्ण गौरक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आलं. आपल्यासोबत गोपालकृष्ण गौरक्षणचे अध्यक्ष चंदूभाऊ आहेत. नेमकं आज कुठल्या कुठले कार्यक्रम झाले सर?
आज श्री यशवंत बाबा देवस्थान येथून जे पायदळ दिंडी पालखी जात असते धोतरखेड्याला, समाधीगाव ते जन्मगावपर्यंत, त्या यशवंत बाबाच्या कृपेने त्या यशवंत पालखीचा दिंडी सोहळ्याचा आपण तीर्थीपूजन सोहळा आणि त्याच निमित्तानं दादाजींच्या कृपेने सत्यनारायणाची पूजा आणि संतांचं संमेलन, नवकन्या ज्या असतात आपल्या धर्मामध्ये ते देवीचं रूप आहे लहान मुली, त्या लहान मुलींचं पूजन आणि गोमातेचं पूजन संतांच्या उपस्थित आपण आयोजित केलं होतं. आणि तीर्थीपूजनाचाच महत्त्वाचा कार्यक्रम, तसेच तीर्थीपूजन, संत संमेलन आणि सुंदरकांडाचा कार्यक्रम हा आज आयोजित केलेला होता श्री गोपालकृष्ण गोरक्षण संस्थेमध्ये. गोभक्तांना, हिंदू धर्मप्रेमींना एकच विनंती करतो, गोप्रेमींना, की त्यांनी प्रत्येकाने गोसेवा आणि संतसेवा करावी. सगळ्या साधू संतांनी, देवांनी गायीची सेवा केलेली आहे. गायीचं महत्त्व आपल्या धर्मामध्ये अगाध आहे. आपल्या सोळा संस्कारामध्ये जन्मापासून तर मरेपर्यंत गायीचं महत्त्व आहे, पण आपल्या एकाही संस्कारामध्ये गाय कुठंच दिसत नाही. लहानपणी सांगतात की लहान बाळ जेव्हा जन्मत होतं तेव्हा सुपड्यामध्ये ठेवून त्यांना चाटवण करत होते आणि मरायच्या वेळेस गायीच्या गायीची शेपटी हातात देत होते की वैतरणी नदी गाय आपली पार करून देते. म्हणून मी सर्व गोप्रेमी जनतेला, समाजाला एकच विनंती करतो की आपल्या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये, आपल्या घरच्या सुखदुःखाच्या सोळा संस्कारांमध्ये गाईचं प्राधान्य असावं आणि गाईसाठी गौग्रास काढावा.
आपल्या घरी गाय पाळणं होत नसेल तर त्यांनी किमान कमीत कमी गाय गोशाळेतील एक गाय दत्तक घेऊन एका गाईचा चारा पाणी गोशाळेला द्यावा, एवढाच मेसेज मी आज आपल्या हिंदू धर्मीय साधू संतांच्या माध्यमातून त्यांना देण्यात येतो.
या कार्यक्रमाला एक भेट म्हणून आणि प्रत्येक सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे डॉक्टर महेंद्रजी राऊतसुद्धा यांनी उपस्थित दर्शवली आहेत. सर, आजच्या कार्यक्रमात काय सांगू शकाल?
अ, कसं आहे, गोपालकृष्ण गोरक्षण संस्था जे चंदूभाऊ आहे हे नेहमी अ, असे खूप चांगले कार्यक्रम घेत असतात. आज त्यांनी यशवंत बाबा बाबा पालखी आणि दिंडीचा जो अ, तीर्थपूजनचा कार्यक्रम एवढा चांगला घेतला आहे. सत्यनारायणी पूज पूजा आहे, बाबाजी आहे, दादाजींची दर्शन तसेच त्यांचं मार्गदर्शन आहे. आता संध्याकाळी सुंदरकांड पण आहे. तर असे जे कार्यक्रम आपण खूप कमी बघतो, असे कार्यक्रम जे दादा घेतात त्यामुळं एक आपल्या संस्कृतीमध्ये आत्तापर्यंत जे आपल्या लहान लहान मुलांना ज्या गोष्टी माहिती नाही, आपण लहानपणापासून बघितलेलं आहे. आपल्याला रामायण मा माहिती आहे, सुंदरकांड माहिती आहे, हनुमान चालीसा आपण ब- वाचली आहे किंवा आपल्याला त्याबद्दल नॉलेज आहे, पण हे लहान मुलांना आत्तापर्यंत त्याचं कुठेही माहिती पडत नाही. तर असे कार्यक्रम जर आपल्या गावात होत आहे ते चंदूभाऊच्या माध्यमातून, तर खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या संस्कृतीला आणि आपल्या येणाऱ्या लहान मुलांना ही संस्कृतीबद्दल माहिती पडेल आणि त्यांना आणखीन यामध्ये डीप नॉलेज घेता येईल.
आज आपल्यासोबत दादाजी भक्त आहेत, काय सांगू शकाल? आज तुम्ही दादाजी सोबत आहेत, काय सांगू शकाल?
चंदूभाऊ जे गौरक्षणमध्ये जे कार्यक्रम ठेवतात त्यांच्यामधून लोकांना एक दिशा मिळते की नाही, आपण गोमातेची सेवा केली पाहिजे, गाय पाळली पाहिजे, तिला चारा पाणी केलं पाहिजे. एवढंच सांगू इच्छितो की सर्वांनी गोमातेची सेवा करा आणि देश वाचवा.
आजच्या या धार्मिक काम कार्यक्रमामध्ये संतोष भाऊ निमगर यांनी सुद्धा उपस्थित दर्शवली. भाऊ, आज आजच्या कार्यक्रमात काय सांगू शकाल तुम्ही?
गेल्या अनेक वर्षापासून गोपालकृष्ण गोरक्षण संस्था याचे सर्व संस्थापक सदस्य हे नित्यक्रमाने जे जे हिंदू धर्माचे कार्यक्रम होतात ते गेल्या दहा पंधरा वर्षापासून या गोरक्षणामध्ये राबवत आहेत. आणि आजच्या या पवित्र दिवशी, आज चतुर्थ गणेश चतुर्थीचा दिवस आहे, आजच्या दिवशी यशवंत महाराज कृपेने आज आपल्या गोरक्षण संस्थेमध्ये दिंडीचा कार्यक्रम, दिंडी समाप्ती आणि तीर्थपूजनाचा कार्यक्रम आयोजन केलं होतं. आणि याचं एव इतकं सुंदर आयोजन इथच्या सर्व सदस्यांनी केलं आहे. आणि हे असेच कार्यक्रम या संस्थेमध्ये नित्यक्रमाने सुरू राहावे अशी माझी यांच्या प परमेश्वरचरी प्रा चरणी प्रार्थना आहे. आणि या गोपालकृष्ण गोरक्षण संस्थेचे सर्व सदस्य आहे, सर्व तीर्थपूजनीय महाराज आहे, या सर्वांच्या हातून परमेश्वराला प्रार्थना आहे की सर्वांच्यातून अशीच हिंदू धर्माची सेवा घडत राहो आणि हिंदू धर्मामध्ये जागृती होत राहो, एकत्रीकरण होत राहो, एकी होत राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आज गौ गोपालकृष्ण गौरक्षण संस्था इथे खरोखर धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी प्रसाद दिला आणि भाविक भक्तांनी प्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. असे कार्यक्रम समाजात होणे काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निको बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.